आतापर्यंत साहेबांना त्यांच्या मुलीला निवडून दिलं आता साहेबांच्या सुनेला निवडून आणा असं अजितदारा यांनी म्हटलंय बारामतीमधील मेळाव्यात अजित पवार यांनी जनतेला आवाहन केलंय की बाबा आता आपण काय करायचं आपण तर पहिल्यापासून पवारांच्या पाठीशी उभं राहिलो आणि आता मात्र दोन उमेदवार आपल्या समोर आलेले आता कुणाला पाठिंबा द्यायचा कुणाला मतदान करायचं तुम्ही पहिल्यापासून पवारांच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे उद्याच्या मतदानाच्या दिवशी देखील पवार आडनाव असेल तिथं मतदान करायचं त्याच्यामुळं <प्राथ> कुठं प्रश्न येणार नाही कुठं आपली परंपरा आपण खंडित केली अशीही भावना कुणाच्या मनात येणार नाही आणि फार तर असाही मनात विचाराना की तीन वेळेला खासदार किला ला खासदार किल्ला लेखाला निवडून दिलं म्हणजे मला नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना नंतर लेकीला निवडून दिलं तीन वेळाला म्हणजे सुप्रियाला आता सुनेला निवडून द्या सगळी फिटामफाट वडील पण खुश लेख पण खुश कन्याही खुश आणि सुनाही खुश आणि तुम्ही खुश एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट